कोल्हापुरात देवगड निपाणी राज्य महामार्गावर बोलेरोची ट्रकला धडक बसून भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाच गावातील तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर चौघे गंभीर जखमी झाले आहेत. सर्वजण सोळांकूर गावचे असून ऐन गणेशोत्सवात झालेल्या अपघाताने गावात शोककळा पसरली आहे. राधानगरी तालुक्यातल्या सरवडे मांगेवाडी इथे शिवमृदा हॉटेलजवळ रात्री 12:30 वाजता बोलेरो गाडीने ट्रकला धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बोलेरोचा चक्काचूर झाला आहे. अपघातात चौघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कोल्हापुरात उपचार केले जात आहेत. अपघातात मृत्यू झाल्यांची नावं शुभम धावरे, आकाश परीट, रोहन लोहार अशी आहेत. तर ऋत्विक पाटील, सौरभ तेली, भरत पाटील, संभाजी लोहार हे गंभीर जखमी झाले आहेत. गारगोटीहून साळुंकूरला येत असताना बोलेरोची कोकणातून येणाऱ्या ट्रकला धडक झाली. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळाहून फरार झाला. या चालकही गंभीर जखमी झाला आहे. जखमींना घेऊन जात असताना रुग्णवाहिकेतील लोकांनी ट्रक ओळखला आणि ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. सोळांकूर गावातले 6 जण कामासाठी गारगोटीला गेले होते. काम आपटून ते रात्री उशिरा घरी येताना मुदाळ तिठ्यावर संभाजी लोहार हे त्यांच्या गाडीत बसले. तिथून पुढे आल्यावर रस्त्यातच हा भीषण अपघात झाला. अपघातानंतरचं दृश्य अंगावर काटा आणणारं आहे. मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश मन हेळावणारा होता. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचे मृतदेह शवविच्छेदन करून कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. गणेशोत्सवात घडलेल्या या घटनेनं गावावर शोककळा पसरली आहे. गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून अपघातातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली.